नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड. अश्मयुगीन गुहा. पाचाड खिंडीतच रायगडाच्या विरुद्ध दिशेस अवघ्या 4 ते 5 मिनिटाच्या चढणीवर एक गुहा आहे. तिला वाघबीळ गुहा किंवा नाचणटेपाची गुहा असे म्हणतात. जगातील इतर सर्व गुहांपेक्षा या गुहेची रचना पूर्णपणे वेगळी आहे. पाचाड खिंडीतून येथे वर चढून आले की गुहेचे एक तोंड दिसते. या तोंडातून आत गेले की समोर येणारे दृश्य अचंबित करणारे आहे. दोन गोलाकृती प्रचंड भोके पलीकडील बाजूस आहेत. तिथवर गेले की पाचाडचा भुईकोट किल्ला, पाचाड गाव व पाचाडपासून ते पाचाड खिंडीपर्यंत येणारा रस्ता व्यवस्थितपणे दिसतो.